श्री प्रकाश शेडबाळे यांना समाजभूषण पुरस्कार. स्वर्गीय कविकुंजर जिनदत्त दादा उपाध्याय चॅरिटेबल ट्रस्ट, मालगाव या ट्रस्टच्या वतीनं प्रतिष्ठाचार्य पंडित श्री ऋषभ सेन उपाध्याय यांच्या प्रयत्नातून दरवर्षी सामाजिक योगदान देणाऱ्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यंदाच्या वर्षीचा हा पुरस्कार श्री प्रकाश शेडबाळे यांना प्रदान करण्यात आलाय. श्री प्रकाश शेडबाळे हे सध्या पुणे इथं उपअभियंता, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ व राज्य शिष्टाचार अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. पर्यावरण संरक्षण जतन हेतून सर्व आवश्यक कार्य हाती घेणे, सामाजिक बांधिलकी जपत विविध स्तरावरील गरजू घटकांना मदत करणे, गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहकार्य करणे, होतकरू तरुणांना करिअर विषयक मार्गदर्शन करणे, सायकल चालवून प्रदूषण नियंत्रण बाबतीत समाजात जागरूकता निर्माण करणे अशा अनेक उपक्रमात प्रकाश शेडबाळे सक्रियपणे काम करत आहेत. ते मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली गावचे रहिवासी असून एक उत्तम प्रशासकीय अधिकारी असण्यासोबतच एक पर्यावरणप्रेमी म्हणूनही ते ओळखले जातात. विविध क्षेत्रातील समाज उपयोगी उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर ट्रस्टकडून देण्यात येणारा धर्मसेवा पुरस्कार यावर्षी श्रीमती ललिता परिसा हळिंगळे यांना प्रदान करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून गावात येणाऱ्या त्यागी व्रतिक लोकांच्या शुद्ध भोजनाची मोफत व्यवस्था श्रीमती ललिता हळिंगळे करत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना धर्मसेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या समारंभाप्रसंगी निम शिरगावचे कविवर्य विजय बेळंके सर, ट्रस्टचे अध्यक्ष बाहुबली उपाध्याय, काकासाहेब धामणे, शशिकांत कनवाडे, अजित भंडे, अशोक भंडे, वीर सेवा दल सदस्य, चंदाबाबा सायकल ग्रुपचे सदस्य तसेच गावातील अन्य मान्यवर व बहुसंख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक बाहुबली उपाध्याय यांनी केले. ट्रस्टचे सेक्रेटरी प्रशांत उपाध्याय यांनी आभार मानले. सूत्रसंचालन स्मिता केरीमाने यांनी केले. UDAYVARTA NEWS करता बंडू चौगुले.